नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका खूपच सुंदर आहेत. त्यातील कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. परंतु या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती, कारण यामध्ये एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. मालिकेत यशचा अपघाती मृत्यू झाल्याचे कळताच कावेरीला मानसिक धक्का बसलेला असतो. यशला गमावल्याचे दुःख असताना घरच्यापासून हे दुःख लपवण्यासाठी धडपड कावेरीची सुरूच असते. त्यातच आता यश सारखा दिसणारा युगच्या पात्राची मालिकेत एंट्री होणार आहे. युग आणि यश एकसारखे दिसत असले तरी त्यांचे स्वभाव मात्र वेगळे आहेत. यश जितका समंजस दिसतो त्याच्या उलट युग आहे. युग हा पूर्णपणे फिल्मी दिसत आहे. आता युगच्या येण्याने कथानकामध्ये काय येणार याची प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे. तर मित्रांनो, अभिनेता मंदार जाधव हा एकाच मालिकेत दुहेरी रूपात दिसणार आहे. याआधी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत जयदीप हे पात्र साकारून खूपच प्रसिद्धीस आला आहे. त्यानंतर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत तो दोन पात्र साकारताना दिसत आहे. तर मित्रांनो, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून अशाच ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.